निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील जोर्वे गावातील ग्रामपंचायत कार्यालयात सोमवारी माहितीच्या मागणीवरून ग्रामविकास अधिकारी यांच्यावर एकानं हल्ला केलाय. या घटनेत अधिकाऱ्याची गच्ची धरून शिवीगाळ करत धमकी व मारहाण करण्यात आली आहे. याचबरोबर सरकारी कामकाजात अडथळा आणत कार्यालयातील प्रोसिडिंग रजिस्टरचे पाने देखील फाडून टाकली आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीवरून सोमवारी सकाळी ग्रामविकास अधिकारी बाजीराव केशव पवार, वयवर्ष 54, राहणार लोणी बुद्रुक, तालुका राहाता हे नेहमीप्रमाणे कार्यालयीन कामकाज करीत होते. दुपारी 1:15 वाजता संगणक ऑपरेटर शिरीष इंगळे यांच्याकडे काम सुरू असताना अचानक राजेंद्र श्रीपत थोरात, राहणार जोर्वे हा कार्यालयात आला. त्याने पवार यांना दिलेल्या माहितीमध्ये अपूर्णता असल्याची तक्रार करत तात्काळ रेकॉर्ड दाखवण्याची मागणी केली. पवार यांनी मी सध्या मीटिंगचा अहवाल तयार करत असून तुम्ही अर्ज करून उद्या माहिती घ्या असं सांगितलं. थोरात संतापून कार्यालयातून निघून गेले. दुपारी 2:30च्या सुमारास थोरात पुन्हा कार्यालयात आला व लगेचच रेकॉर्ड पाहण्याचा हट्ट धरू लागला. पवार यांनी पुन्हा अर्ज करून माहिती देण्याची प्रक्रिया समजावली, पण त्यावर तो ऐकण्याच्या मनस्थितीत नसून त्यानं प्रोसिडिंग रजिस्टर उचलून झेरॉक्स काढून आणण्याची मागणी केली. पवार यांनी नियमावलीनुसार माहिती देण्याची तयारी दर्शवली, मात्र थोरातनं रागाच्या भरात रजिस्टरची पाने फाडली. घटनेत थोरातनं पवार यांना गच्ची धरून तू खूप माजला आहे, तुला पाहून घेतो, आमच्या गावात काम करून आमचं ऐकत नाहीस, कुणाच्या जीवावर उड्या मारतोस अशा दमबाजीच्या शब्दात शिवीगाळ करत धमकावलं. यावेळी त्यानं डाव्या कानावर चापट मारून शर्टचं बटन तोडलं. त्यामुळं अधिकाऱ्याला शारीरिक त्रासाबरोबरच मानसिक धक्का देखील बसला आहे. या प्रकारामुळे ग्रामविकास अधिकारी यांचं चालू कामकाज विस्कळीत झालं असून शासकीय रेकॉर्डचं नुकसान झालं आहे. सरकारी सेवकाला मारहाण, धमकी देणं व कार्यालयीन कामात अडथळा आणणं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असून ग्रामविकास अधिकारी बाजीराव पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र थोरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.